आता बातम्या पाहूया विस्ताराने. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय देशमुख हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी देशमुख कुटुंबीय मुंबईमध्ये आलेले आहेत. पैठणमध्ये 9 तारखेला मूक मोर्चा सुद्धा काढला जाणार आहे. तर धनंजय देशमुख हे मुंबईमध्ये पोहोचले असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. देशमुख कुटुंबीय हे मुंबईत पोहोचलेले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास कसा सुरू आहे या संदर्भात माहिती घेण्यासाठी देशमुख कुटुंबीय मुंबईत पोहोचले असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सोबत चर्चा होणार आहे. हे दृश्य आपण पाहतोय. धनंजय देशमुख सोबतच संतोष देशमुख यांची मुलगी मुलगा हे सुद्धा मुंबईत पोहोचलेत. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे सुद्धा मुंबईत पोहोचले असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. त्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी देशमुख कुटुंबीय मुंबईत पोहोचलेत. Devendra Fadnavis यांची भेट घेऊन संतोष देशमुख हत्या प्रकरणी तपास कसा सुरू आहे, कोणत्या गतीनं सुरू आहे या संदर्भातील माहिती देशमुख कुटुंबीय घेणार आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय. जय महाराष्ट्रवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. देशमुख कुटुंबीय मुंबईत पोहोचले असून मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. गेल्या 9 डिसेंबर पासून जेव्हापासून संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हापासूनच राज्यभरात देशमुख हत्या प्रकरणी वातावरण तापलेलं आहे, राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे, आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर संतोष देशमुख यांचे कुटुंबीय हे मुंबईत पोहोचलेले आहेत. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि संतोष देशमुख यांचा लहान मुलगा सुद्धा दृश्यात आपल्याला दिसतोय. तर हे सर्व मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी मुंबईत पोहोचलेले आहेत. Devendra Fadnavis यांच्यासोबत त्यांची भेट होणार आहे. या हत्येप्रकरणी तपास कसा सुरू आहे या प्रकरणी ही भेट घेतली जाते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र,
जगदीश, आपण पाहिलं तर जे संतोष देशमुख यांचं जे कुटुंब आहे ते संपूर्ण कुटुंब सध्या
तर महेंद्र यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पुन्हा एकदा आपण महेंद्र यांच्याकडे जाऊ. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, दुपारीच देशमुख कुटुंबीय हे बीडमधून निघाले होते आणि आता मुंबईत पोहोचलेले आहेत. संध्याकाळी 8:30ची वेळ दिलेली आहे. 8:30 वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भेटीची वेळ दिलेली आहे आणि आता देशमुख कुटुंबीय मुंबईत पोहोचलेले आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे भाऊ सोबतच दोन्ही मुलं ही मुंबईत पोहोचली आहेत. तर धनंजय देशमुख आणि वकिलामधील संवाद व्हायरल झालेला आहे. वकील सोमनाथ कुमार साळुंकेमधील संवाद हा व्हायरल झालाय. धनंजय देशमुख सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत आणि त्यांचा वकिलांसोबतचा संवाद हा व्हायरल झालाय. वकील सोमनाथ कुमार साळुंके आणि धनंजय देशमुख यांच्यात या हत्येप्रकरणी संवाद झाला होता आणि हा संवाद आता समाज माध्यमात व्हायरल झालाय.
हॅलो
हॅलो.
हॅलो वकील साहेब.
हा धनंजय.
हा बोला.
येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी. ओके, तुमचे कोरे पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही?
तुम्हाला मी आता पाठवलं.
नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेले आहे.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचं आहे त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
मी म्हणलं ना इव्हन
आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आत्ता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आत्ता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते
कोणाकोणाला भेटणार आहे, काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहेत. आम्हाला त्या 8चा वेळ आहे आणि ज्यावेळेस आमची भेट होईल त्यावेळेस मग मी तुम्हाला सगळ्यांना सविस्तर बोलेल.
हॅलो. पण खरं तर एक एक
हो, येतोय येतोय, त्यांना कानालाच लावतोय.
जो काही तपास सुरू आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हा हा हा.
जो काही तपास SIT बद्दल आक्षेप होते, अनेक आक्षेप होते, ते आता दूर झालेत का तुमचे?
हो हो हो.
हा, त्या संदर्भातच त्यांच्याशी चर्चा करून मग तुम्हाला मी उत्तर देईल.
एक प्रसार माध्यमामध्ये बातमी पसरत आहे की तुमची जी याचिका आहे ती मागे तुम्ही घेतलेली आहे.
हा, ऑडिओ कनेक्ट आहे ना?
त्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आली आहे का की तुम्ही याचिका मागे घेतली की नाही, काय तुमची पुढची भूमिका?
हा, मी स्पष्ट बोलतो. हा, जी याचिका दाखल केलेली होती ती याचिका दाखल करताना आम्हाला विचारात न घेता दाखल केल्यामुळं आम्ही ती सरेंडर करायला मागच्या 5, 7, 8 दिवसापासून सांगत होतो. ती 4 दिवसापूर्वीच केलेली आहे, पण तुमच्यापर्यंत माहिती आज आली. आणि सरेंडर झालेली म्हणजे जे विड्रॉल केली ना त्याची आमच्याकडं म्हणजे मेसेज पण आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोललो पण आज. तर ते स्वतःहून आपण सरेंडर करण्याचं कारण असं की प्रसार आपलं जे पोलीस यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ती लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने तपास चालू करतील.
ते बाईटच देतात. हॅलो.
तुम्ही व्हिडिओ कॉल बोललेलं
तुमच्यावर काय दबाव आहे?
अजिबात नाही,
तुमच्यावरती काय दबाव आहे?
देशमुख साहेब, तुम्ही व्हिडिओ कॉलवर बोलले, ती व्हिडिओ व्हायरल होते.
अजिबात नाही, अजिबात नाही साहेब.
नक्की
हो
हा, तेच तेच तेच.
तो याचिकाकर्ता कोण आहे आणि नेमकं काय बोलणं झालंय तुमचं?
हो हो हो
हे बघा, मला माझं समजून घ्या, मला काय म्हणायचं ते.
हो.
हा,
आपलं जे चाललंय सगळं हे
मला ऐकायला येत नाही.
बर
आपण कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या, आपल्या बाजूने सगळे उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या. मग न्याय मिळताना सगळे प्रयत्न करतायत प्रामाणिक. सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की ह्याच्यात कोणी असलं तरी याला शिक्षा झाली पाहिजे आणि मी पण त्या मताचा आहे पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत.
बर
आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो, सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत, सगळ्या SIT असेल, CID असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होती किंवा आमच्यात काय बोलणं होतं ते तुम्हाला सविस्तर
बर
पण ज्या प्रकारे आपण पाहतोय की धनंजय मुंडेंचा प्रभाव पडू शकतो, तर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं विरोधक म्हणतायत, सत्ताधारी म्हणतायत. तुमची मागणी आहे तशी?
माझी मागणी एक आहे की मला न्याय पाहिजे माझ्या भावाला. मग तो कसा मिळणार आहे मला म्हणजे हे मी मांडू नाही शकणार. मला न्याय पाहिजे. न्याय मिळताना मला ज्या काही अडचणी असतील, मग तो सिस्टीमचा भाग आहे, तो सगळ्या प्रशासनाचा भाग आहे, मला कुठल्या बाजूने ते न्याय देतात त्यावर मी आहे.
पण नेत्यांचं म्हणणं असं आहे की जर धनंजय मुंडे मंत्री असतील, त्यांचा माणूस वाल्मिक कराड आहे, तर न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे त्यांना पदावरून दूर केलं पाहिजे.
मग मी मुख्यमंत्री साहेबांना बोलेन की मी विनंती करेन त्यांना की सगळी ही चौकशी जी आहे ती निपक्षपातीपणे करण्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करावेत आणि मी वेळोवेळी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे की ते चांगल्या पद्धतीनं तपास यंत्रणा राबवायला सांगतील.
उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी अशी मागणी सातत्यानं होते, तुमची देखील तीच मागणी आहे?
मुख्यमंत्री
ते चर्चा केल्यानंतर आपण म्हणजे आता सुरेशांना आहेत, आमदार सुरेशांना धस, त्यांच्याशी आमची चर्चा होईल, आम्ही आमची कौटुंबिक चर्चा होईल आणि त्यानंतर मग आपण त्याला उत्तर.
इकडे येताना काय दबाव वगैरे की माघार घ्या वगैरे तसं काय?
अजिबात नाही, अजिबात नाही. कशाचा दबाव येईल? आपण मागतोय काय? डे वन पासून आपलं काय मागणी आहे? न्यायापेक्षा दुसरं आपण काय मागितलेलं तुम्ही जरी प्रसारमाध्यमानं बघितलंय का? आणि न्याय का मागायचा आहे? तर ही घटना परत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे. जे गुन्हेगार आहेत, जे हे संघटित गुन्हेगारींचं जाळ आहे, हे जे कुणी कटकारस्थान करणारे आहेत, ह्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही मागणी मागतो.
देशमुख साहेब, जो याचिकेचा विषय आहे तुमचा, जो व्हिडिओ जो व्हायरल होतोय, त्या वकिलाशी तुमची यापूर्वी ओळख आहे का किंवा त्या संबंधित काही बोलणं झालं होतं का तुमचं?
पण एवढेच दिवस झालेत,
हे आपलं जे प्रकरण झालं, जी माझ्या भावाची हत्या झाली, जे हत्या घडून आणली, त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला, माझ्या म्हणजे मला कुठेतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते.
बर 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 बर
आणि ते एक वकील आहेत, वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही. तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो, पण आम्ही बोललो की थोडं थांबा, पिटिशन दाखल, याचिका दाखल करण्याच्या अगोदर हे माझे साडू आहेत, तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या, ह्यांना सांगा आणि दाखल करा.
बर बर
त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केलं. म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला, आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन, आपल्याला न्याय पाहिजे. मग कुठल्या मार्गाने मिळणार आहे, बाकीचे कुठाने आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला? आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार. मग आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला, म्हणून ह्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः, आणि 4 दिवसापूर्वी करायला सांगितलेली, 4 दिवसापूर्वी केलेली आहे.
कुठेतरी राजकारण होतं का सगळ्या याच्यावर, ज्या प्रकारे आरोप प्रत्यारोप होत आहेत न्याय मिळण्यापेक्षा?
हा, मी सांगतो तुम्हाला, जे संतोष देशमुख एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक, राजकीय, सामाजिक, सगळ्या संघटनातले, तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून संतोष देशमुखकडे आलेले लोक आहेत ना, त्यांनी अजिबात कुठलं राजकारण केलं नाही. त्याचं कारण असं की हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे, घटनेला 1 महिना झालं, थोडाही म्हणजे सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक, तर ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल प्रसार माध्यमांत तर डेअरिंग नाही होत माझी ते बघायची कुठंतरी की ते कसं झालेलं आहे. खूप चुकीच्या पद्धतीनं ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सगळे न्याय मागतायत.
येताना गाडीला अपघात झालेला आहे, काय नेमकं झालं?
टोल नाक्यावर आम्ही थोडी स्पीड जास्त होती तिथं, म्हणजे स्पीड जास्त म्हणजे 50-60ची असेल, ते टेक्निकल काही इश्यू असेल त्या ह्याचा, त्याच्यामुळे झालेलं, बाकी दुसरं काही नाही.
नाही नाही धनंजयजी, एकंदरीतच मुख्यमंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत आपण पहिल्या दिवशीपासून की त्यांनी आम्हाला विश्वस्त पण केलेलं आहे, अधिवेशनात पण सांगितलेलं आहे की कोणी असलं तरी सोडणार नाही. तर ह्याच अपेक्षा आहेत की पुढं पण आम्हाला न्याय मिळेपर्यंत सगळे तुम्ही सोबत राहिलं पाहिजे.
जे एकंदरीतच बीडमधले आका आहेत ते अस्तित्वात आहेत, आता जे एकंदरीत परिस्थिती बघता मुख्यमंत्री न्याय देतील असं वाटतंय तुम्हाला?
मुख्यमंत्र्याला न्याय देणंच आहे, कारण का हा जो माझा भाऊ आहे तो माझा भाऊ एकट्यापुरता मर्यादित नाही राहिलेला. त्याचं जे कर्तृत्व होतं, त्याचं जे सगळं कार्यशैली होती आणि त्याचे जो परिचय होता, त्या परिचयानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की त्या गावासाठी कसं वाहून घेतलेलं होतं त्यांनी, आणि त्यामुळे त्यांना त्यात राहायचंच आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करताय तुम्ही?
अरे झालं सर,
परत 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 ऐका ना, मी काय
झालं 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 झालं, ठीक आहे,
ठीक आहे, आपण
म्हणतो, हां
thank you, चला चला,
मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटल्यानंतर बोलूया.
हां हां नाही हां, आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला पण माझी एक विनंती आहे की तुम्ही पण एक भाऊ आहेत सगळे माझे, न्याय संतोष अण्णाला कसा भेटेल माझ्या भावाला, आपल्या भावाला, त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा.
मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर बोलूया.
धन्यवाद.
Yes, thank you.
तर धनंजय मुंडे आणि या संदर्भात प्रश्न विचारला असता मात्र त्यांनी आम्हाला फक्त न्याय हवाय असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि संतोष देशमुख यांची मुलगी मुलगा कुटुंबीय हे मुंबईत पोहोचलेले आहेत. Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी मुंबईत पोहोचलेत.